भारतीय हवामान खात्याने पुढील चार दिवस महाराष्ट्रात सर्वदूर विजांचा कडकडाट आणि वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याचा अंदाज वर्तवलेले आहे. बारा जून रोजी पालघर आणि नंदुरबार वगळता महाराष्ट्रातील उर्वरित सर्व जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी सोसाट्याचा वारा आणि विजांच्या कडकडाटासह पाऊस येण्याची शक्यता आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, लातूर, धाराशिव, हिंगोली, परभणी, नांदेड, अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, भंडारा आणि गडचिरोली या जिल्ह्यातील काही ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवलेला आहे.
तेरा जून रोजी महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये आणि सोसाट्याच्या वाऱ्याची परिस्थिती कायम राहण्याचा अंदाज वर्तवलेला आहे.
विजांचा कडकडाट
कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा आणि विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातील उर्वरित जिल्ह्यांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. चौदा जून रोजी मागील दोन दिवसाप्रमाणेच महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये आणि सोसाट्याच्या वाऱ्याची परिस्थिती कायम राहण्याचा अंदाज वर्तवलेला आहे.
विजांचा कडकडाट
कोकणातील सर्व जिल्हे, मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, अहिल्यानगर, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, बीड, परभणी आणि विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातील उर्वरित जिल्ह्यांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पावसाचा अंदाज वर्तवलेला आहे. पंधरा जून रोजी कोकणातील रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार आणि विदर्भातील यवतमाळ, नागपूर, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे.